आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 18व्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचा आज राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. महाकुंभमेळ्यानिमित्त आकाशवाणीची विशेष वाहिनी कुंभवाणीचं लोकार्पण. पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन राज्याच्या हितासाठी काम करण्याची प्रेरणा महाराष्ट्रातल्या जुन्या पिढीच्या नेतृत्वाने दिली असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मानव अधिकार आयोगाकडून गुन्हा दाखल. आणि दिल्ली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना जारी. 18व्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचा आज शेवटचा दिवस असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दुपारी समारोपाच्या अधिवेशनाला संबोधित करतील. या संमेलनाला 75 देशातून आलेले सुमारे 6000 प्रवासी भारतीय सहभागी झाले आहेत. त्यातल्या 17 जणांना विविध क्षेत्रात बजावलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते प्रवासी भारतीय सन्मान प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं थेट प्रसारण आकाशवाणीवरून होणार आहे. लिंगभाव समानता आणि महिला सबलीकरण हे भारताच्या परराष्ट्र धोरण आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचे अविभाज्य घटक असल्याचं प्रतिपादन परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी आज केलं. भुवनेश्वरमध्ये सुरू असलेल्या प्रवासी भारतीय संमेलनाच्या चौथ्या दिवसाच्या अध्यक्षपदाच्या भाषणात ते बोलत होते. उत्तर प्रदेशात होणाऱ्या महाकुंभमेळ्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या आकाशवाणीच्या कुंभवाणी वाहिनीचं लोकार्पण आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते प्रयागराज इथे झालं. महाकुंभमेळा हा उत्सव जातीधर्मापलीकडे जाऊन एकतेचा संदेश देतो, असं ते यावेळी म्हणाले. याच कार्यक्रमात त्यांनी कुंभमंगल धूनचं देखील उद्घाटन केलं. प्रसारभारतीचे अध्यक्ष डॉ. नवनीत कुमार सेहगल, मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, दूरदर्शनच्या महासंचालक कांचन प्रसाद तसंच आकाशवाणीच्या महासंचालक डॉ. प्रज्ञा पालिवाल आणि इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. डॉ. सेहगल यांनी सांगितलं.
सबसे बड़े आध्यात्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक इस आयोजन को कवर करने के लिए, आयोजन को घर घर तक पहुंचाने के लिए, जन जन तक पहुंचाने के लिए प्रसार भारती विशेष प्रयास कर रहा है. आज कुंभवाणी का विशेष FM channel शुरू किया गया है. माननीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेश योगी आदित्यनाथ जी ने उसे शुरू किया है. माननीय प्रधानमंत्री जी की जो उनका लक्ष्य है विकसित भारत के साथ साथ भारत की जो सनातन, जो सांस्कृतिक विरासत है, उसको न केवल सहेजना बल्कि उसको प्रफुल्लित और उसको आगे बढ़ाना, उस उद्देश्य से ये इस आयोजन को जन जन तक पहुंचाना हमारा लक्ष्य है.
या आकाशवाणी वाहिनीवरून आजपासून 26 फेब्रुवारीपर्यंत महाकुंभमध्ये होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमावर आधारित अनेक कार्यक्रम प्रसारित केले जातील. सकाळी 5 वाजून 55 मिनिटांपासून रात्री 10 वाजून 5 मिनिटांपर्यंत या वाहिनीचं प्रसारण सुरू राहील. ही FM वाहिनी 103.5 मेगाहर्ट्झवर न्यूज ऑन AIR या ॲप तसंच वेव्ज OTTवर ऐकता येईल.
पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन राज्याच्या हितासाठी काम करण्याची प्रेरणा महाराष्ट्रातल्या जुन्या पिढीच्या नेतृत्वाने दिली असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. राज्याचे दुसरे मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्यमहोत्सवी जयंतीनिमित्त आज चंद्रपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विदर्भाच्या विकासाकरता कन्नमवार यांनी केलेल्या कार्याचा गौरव फडणवीस यांनी यावेळी केला. उद्योगविषयक धोरणांमध्ये कालानुरूप बदल करण्याची गरज असून यासंदर्भात तातडीनं आराखडा तयार करण्याची कार्यवाही करावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. त्यांनी काल राज्य शासनाच्या 100 दिवसांच्या आराखड्यासंदर्भात उद्योग विभागाचा आढावा घेतला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडच्या जागावाटपाची प्रक्रिया 100 दिवसात पूर्ण करून नवीन 10,000 जमिनींच्या अधिग्रहणासाठी प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तरुणांना अप्रेंटिसशिपसाठी कार्यक्रम तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. तसेच तक्रार निवारण कक्ष, गुंतवणूक आणि निर्यात परिषदांचं आयोजन, गुंतवणूक प्रोत्साहन अनुदान रकमेचं तातडीनं वितरण, परकीय गुंतवणूक, उद्योग सेवा केंद्रांचं बळकटीकरण याविषयी बैठकीत चर्चा झाली. ऑरिक सिटी, दिघी पोर्ट आणि बिडकीन औद्योगिक शहरांमधली प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. दावोस गुंतवणूक परिषदेमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मानव अधिकार आयोगानं गुन्हा दाखल करून घेतला असून या प्रकरणी आयोग स्वतंत्र चौकशी करणार आहे. संतोष देशमुख यांची अमानुषपणे केलेली हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून या प्रकरणाची राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाने स्वतंत्रपणे चौकशी करावी, अशी मागणी खासदार बजरंग सोनावणे यांनी केली होती. आयोग राज्य सरकारकडून अहवाल मागवणार असून सुरू असलेल्या तपासाची माहिती घेणार असल्याचं सोनावणे यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात सरकारची भूमिका संशयास्पद असल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. ते आज छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. या प्रकरणाला एक महिना झाला असून आरोपीला कठोर शिक्षा होईल असं सरकारच्या वतीने वारंवार सांगण्यात येत आहे. मात्र अजूनही एका आरोपीला पकडण्यात आलं नसल्याचं सांगत सरकारचं याकडे लक्ष नसल्याची टीका दानवे यांनी केली. दिल्ली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना आज जारी झाली असून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 17 जानेवारीपर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येतील, तर 20 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. या विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टी, भाजप आणि CONGRESSमध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे.
पुण्यातल्या गिरीप्रेमी संस्थेचे ज्येष्ठ गिर्यारोहक उमेश झिरपे यांना 2023चा मानाचा तेनसिंग नोर्गे राष्ट्रीय साहस जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. येत्या 17 जानेवारीला दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान केला जाईल. साहसी क्रीडा क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. MUMBAI च्या प्रसिद्ध वानखेडे स्टेडियमच्या उभारणीला यंदा 50 वर्ष पूर्ण होत असून सुवर्ण महोत्सवानिमित्त 12 ते 19 जानेवारी दरम्यान विविध कार्यक्रम होणार आहेत. 19 जानेवारी रोजी होणाऱ्या भव्य कार्यक्रमात विख्यात क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, रवी शास्त्री, अजिंक्य रहाणे, दिलीप वेंगसरकर आणि डायना एदलजी यांच्यासह इतर दिग्गज सहभागी होणार आहेत. या काळात विविध प्रदर्शनं, मनोरंजनाचे कार्यक्रम, लेझर शो देखील आयोजित केले जाणार आहेत. नवी दिल्लीमध्ये येत्या 13 ते 19 जानेवारी दरम्यान होणाऱ्या पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेसाठी जाहीर झालेल्या भारतीय पुरुष संघात MAHARASHTRA तल्या 5 तर महिला संघात 3 खो खोपटूंची निवड झाली आहे. पुरुष संघाच्या कर्णधारपदी पुण्याचा प्रतीक वायकर आणि महिला संघाच्या कर्णधारपदी पुण्याचीच प्रियंका इंगळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारत आणि आयर्लंड महिला क्रिकेट संघात राजकोट इथं सुरू असलेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात आयर्लंडने भारतापुढे विजयासाठी 238 धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. गॅबी लुईस हिनं 92 तर लिया पॉलनं 59 धावा केल्या. भारताकडून प्रिया मिश्रा हिनं 2 गडी बाद केले. पालघर जिल्ह्यात नालासोपारा इथं काल रात्री झालेल्या स्फोटात एकाच कुटुंबातले 4 जण जखमी झाले. यात 2 लहान मुलांचाही समावेश आहे. परफ्यूमच्या बाटल्यांवरच्या वापराची शेवटची तारीख बदलण्याचा प्रयत्न करत असताना त्या बाटल्यांचा स्फोट झाला असं पोलिसांनी सांगितलं. जखमी झालेल्या चौघांवर उपचार सुरू आहेत. पुढचा तपास सुरू आहे. छत्तीसगडमध्ये विजापूर जिल्ह्यात 13 माओवाद्यांनी पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. या माओवाद्यांवर एकूण 13 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. छत्तीसगड सरकारच्या पुनर्वसन धोरणांतर्गत आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना प्रत्येकी 25,000 रुपये देण्यात आले. देशात अनेक राज्यात थंडीची लाट आणि घनदाट धुक्याची चादर कायम आहे. राजधानी नवी दिल्ली आणि NCR परिसरात दाट धुक्यामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं आहे. रेल्वे, हवाई वाहतुकीवर तसंच रस्ते वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. आज सकाळी दृश्यमानता अधिकच खराब असल्यानं इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सुमारे 150हून अधिक विमानांची उड्डाणं विलंबाने होत आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 18व्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचा आज राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. महाकुंभमेळ्यानिमित्त आकाशवाणीची विशेष वाहिनी कुंभवाहिनीचं लोकार्पण. पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन राज्याच्या हितासाठी काम करण्याची प्रेरणा MAHARASHTRA तल्या जुन्या पिढीच्या नेतृत्वाने दिली असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मानवाधिकार आयोगाकडून गुन्हा दाखल. आणि दिल्ली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना जारी.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.